राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
रमाई ऑन्कोलॉजी नर्सिंग कॉलेज राज्याच्या आरोग्य सेवेची नवी दिशा ठरेल, असे प्रतिपादन भूषण पाटील यांनी आज केले. येथील कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या वतीनं राज्याच्या आरोग्य क्षेत्रात ऐतिहासिक पाऊल टाकत रमाई ऑन्कोलॉजी नर्सिंग कॉलेज कोल्हापूरतर्फे Post Basic Diploma in Oncology Nursing अभ्यासक्रम अधिकृतरित्या सुरू होतो आहे. त्याचे दीपप्रज्वलनाने उद्घाटन श्री पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. Doctor D Y Patil college of नर्सिंगच्या प्राचार्य डॉक्टर उमराणी जे म्हणाल्या, राज्यातील कॅन्सर विरोधी मोहिमेला यामुळे नवे बळ मिळणार आहे. हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या धोरणाअंतर्गत तसेच डी एम ई आर आणि M S B N P ईच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. कॅन्सर नर्सिंग शिक्षण प्रशिक्षण क्षेत्रात टाटा मॅ मेमोरियल हॉस्पिटल मुंबई अग्रणी राहिले. नंतर महाराष्ट्रातील दुसरे अधिकृत प्रशिक्षण केंद्र म्हणून रमाई ऑन्कोलॉजी नर्सिंग कॉलेज उदयास आलेलं आहे. ही कोल्हापूरवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. त्या म्हणाल्या की या कॉलेजला कोल्हापूर कॅन्सर सेंटर या पालक रुग्णालयाचा आधार असून आधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञ, आंतरराष्ट्रीय दर्जाचे उपचार यामुळे विद्यार्थ्यांना प्रगत शिक प्रशिक्षण मिळणार आहे. आरोग्य विभागाच्या अहवालानुसार राज्यात दरवर्षी एक पॉईंट तीन ते एक पॉईंट पाच लाख नवीन कॅन्सर रुग्ण निदान होतात. राज्यभरातील छत्तीस जिल्हा रुग्णालये, चारशेहून अधिक उपजिल्हा आणि तालुका रुग्णालये, अठरा शासकीय वैद्यकीय महाविद्यालये तसेच हजारो प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रामार्फत आरोग्य सेवा पुरवली जाते. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला सेवा देताना विशेष प्रशिक्षित नर्सेसची तीव्र टंचाई भासत आहे. ती या कॉलेजमुळे थोडीफार सुसह्य होईल. डॉक्टर सूरज पवार यांनी म्हटलंय की हा अभ्यासक्रम शासकीय तसेच खाजगी क्षेत्रात कार्यरत नर्सेससाठी एक सुवर्णसंधी आहे. शासकीय रुग्णालयातील नर्सेसना कॅन्सर उपचारातील तांत्रिक कौशल्य मिळेल. खाजगी रुग्णालयात नर्सेसना व्यावसायिक दर्जाचे प्रशिक्षण मिळून त्यांच्या सेवेला आंतरराष्ट्रीय मानांकनाचा दर्जा येईल. ग्रामीण भागातील नर्सेस देखील या प्रशिक्षणामुळे कॅन्सर रुग्णसेवेत विविधपूर्ण महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतील. रुग्णांना मानसिक आणि भावनिक आधार देतील. कुटुंबियांना समुपदेशन आणि मार्गदर्शन करतील. डॉक्टर रेश्मा पवार यांनी म्हटलंय की या कॉलेजच्या स्थापनेमुळे महाराष्ट्राच्या कॅन्सर विरोधी मोहिमेला एक सक्षम आधार मिळणार आहे. प्रशिक्षित नि नर्सिंग मनुष्यबळामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील आरोग्यसेवा उंचावेल, कॅन्सर उपचाराचा दर्जा सुधारेल, समाजात कॅन्सरविषयी जागरूकता निर्माण होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रुग्ण आणि कुटुंबियांना नवी आशा मिळेल. रमाई ऑन्कोलॉजी नर्सिंग कॉलेज केवळ प्र नर्सिंग प्रशिक्षणापुरते मर्यादित न राहता भविष्यात संशोधन, शैक्षणिक उपक्रम, आंतरराष्ट्रीय सहकार्य यामध्ये आपले स्थान निर्माण करेल. सरकारच्या आरोग्यदायी महाराष्ट्र कॅन्सर मुक्त महाराष्ट्र या ध्येयपूर्तीसाठी या कॉलेजचे योगदान मह महत्त्वाचे ठरणार आहे, असे डॉक्टर रेश्मा पवार यांनी म्हटलं आहे. कोल्हापूर मेडिकल असोसिएशन अध्यक्ष doctor R M Kulkarni, doctor Sandeep Patil यावेळी उपस्थित होते. प्राचार्य नागेश मुगुंडप यांनी आभार मानले.